नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण बदलापूर पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या स्वातंत्र्यवीर उड्डाण पुलावर आहोत. आपण जर बघू शकता, काही दिवसांआधीच अ, उड्डाण पुलावर पडलेल्या खड्ड्यांची नगरपालिका माध्य नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून डागडुजी करण्यात आली होती, परंतु आता पुन्हा या स्वातंत्र्यवीर उड्डाण पुलावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. जी डागडुजी नगरपालिका प्रशासनाने केली होती ते पूर्णपणे या ठिकाणी निघून गेले असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. गेले दोन ते तीन दिवस मुसळधार पाऊस बदलापूर शहरा शहरामध्ये पडला आणि त्या श त्या पावसानंतर या ठिकाणी मोठमोठे खड्डे या उड्डाण पुलावर पडले आणि अपघातांचं प्रमाण देखील या ठिकाणी वाढलं असल्याचं सध्या आपल्याला दिसून येते. या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम ठेकेदाराचं कशा प्रकारे या ठिकाणी केलं होतं ते या खड्ड्यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिसून येते. पुढे जाऊ आपण. या ठिकाणी मोठमोठे खड्डे या उड्डाण पुलावर पडलेले आहेत आणि त्यामुळे गाड्यांचं देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान होत असल्याचं आपल्याला दिसून येते. या ठिकाणी काही वाहन चालक आपल्यासोबत असणार आहेत. काय सांगाल का, मोठे खड्डे पडले?
मोठे खड्डे बारा महिने आणि लहान गाड्यांना बा- बाईकला मोठा त्रास होतो रे, ट्रॉफिक होते. हां.
काय मागणी असेल आता नगरपालिकेकडे?
गणपती ते खड्डे पूर्ण करावे ते.
या ठिकाणी गणपतीच्या आधी हे खड्डे पडलेले आहेत ते पूर्ण करावे अशी मागणी या ठिकाणी वाहन चालकांची आहे. आता देखील मोठमोठे वाहन या ठिकाणी जात असल्याचे आपल्याला दिसून येते. इथं आतमध्ये वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात या ठिकाणी असते, त्यामुळेच मोठा अपघात या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. त्याआधीच नगरपालिकेने काळजी घेऊन हे खड्डे बुजवावे अशी मागणी आता वाहन चालकांकडून होत आहे. आता नगरपालिका प्रशासन अ, गणपतीच्या आधी हे खड्डे बुजवते की यावर्षी देखील गणपती बाप्पाचं आगमन खड्ड्यांमधूनच होतं, हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन संकेत वडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.